राज्याचे महसूल मंत्री आणि अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या विरोधात अमरावतीमध्ये प्रहार जनशक्ती पक्षाने जोरदार आंदोलन केलं. मोर्शी इथे झालेल्या एका कार्यक्रमात शेतकऱ्यांसाठी नौटंकी करणाऱ्या आमदारांवर त्यांनी केलेल्या टिप्पणीमुळे प्रहारचे कार्यकर्ते संतप्त झाले आहेत. नेमकं काय घडलं आणि या घटनेचे पडसाद कसे उमटतात पाहूया. amravati शहरात आज राजकारण तापलं आहे. मोर्शी येथे मत्स्य विज्ञान महाविद्यालयाचा भूमिपूजन समारंभात राज्याचे मुख्यमंत्री devendrfadniws यांच्यासह अनेक मंत्री उपस्थित होते. या कार्यक्रमात बोलताना पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शेतकऱ्यांसाठी नौटंकी करणाऱ्या आमदारांवर टीका केली. या टीकेचा इशारा थेट माजी मंत्री आणि प्रहारचे नेते बच्चू कडू यांच्याकडे असल्याचे मानले जात आहे. बावनकुळे यांच्या या विधानामुळे संतप्त झालेल्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार आंदोलन केलं. कार्यकर्त्यांनी बावनकुळे यांचे पोस्टर जाळून नौटंकी पालकमंत्री अशा घोषणा दिल्या. यावेळी वातावरण काही काळ तणावपूर्ण झालं होतं. पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप करत काही आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतले. गुरुकुंज येथे बच्चू कडू यांनी 7 दिवसांचे अन्नत्याग उपोषण केले होते. याच मुद्द्यावरून बावनकुळे यांनी टीका केल्याचा प्रहार पदाधिकाऱ्यांचा आरोप आहे. या आंदोलनामुळे amravati शहरातील राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे.
जाहीर निषेध, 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 जाहीर निषेध. शेतकऱ्याचा अपमान करणाऱ्या बावनकुळेचा, शेतकऱ्याचा अपमान करणाऱ्या बावनकुळेचा, शेतकऱ्यांचा अपमान करणाऱ्या बावनकुळेचा जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
मोर्शी येथे केलेल्या टीकेमुळे पालकमंत्री बावनकुळे यांच्या विरोधात प्रहारने एल्गार पुकारला आहे. हे प्रकरण इथेच थांबणार नसून भविष्यात या वादाचे आणखी पडसाद उमटण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरून सुरू झालेला हा राजकीय संघर्ष आता अधिक तीव्र होताना दिसत आहे.